तर आता वळूया पुढच्या बातमीकडे, ती म्हणजे बेस्टच्या कर्मचाऱ्यांच्या संपामुळे शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. शिवसेना प्रणित बेस्ट कामगार सेनेच्या सभासद आणि कार्यकर्त्यांनी सामूहिक राजीनामे दिलेत. मुलुंड, विक्रोळी, शिवाजीनगर आणि वांद्रे आगारातील काही सभासदांचे राजीनामे दिले गेलेले आहेत आणि संपातून माघार घेतल्याच्या निषेधार्थ हे राजीनामे जे आहेत ते दिले गेलेले आहेत. दोन दिवसापासून हा संप सुरू आहे. बेस्टच्या कर्मचाऱ्यांच्या संपामुळे शिवसेनेला मात्र आता धक्का बसलेला आहे. संपामुळे शिवसेना बेस्ट कामगार सेनेला धक्का बसलेला आहे. शिवसेना प्रणित बेस्ट कामगार सेनेच्या सभासद आणि कार्यकर्त्यांनी सामूहिक राजीनामे दिले आहेत. माघार घेतली त्याचा संताप डोक्यात ठेवून हे राजीनामे जे आहेत ते दिले गेलेले आहेत. मुलुंड, विक्रोळी, शिवाजीनगर आणि वांद्रे आगारातील काही सभासदांनी राजीनामे दिले आहेत. राजीनाम्याची प्रत आपण पाहतोय. संपातून माघार घेतल्याच्या निषेधार्थ हे राजीनामे जे आहेत ते दिले गेलेले आहेत. तर या संतप्त कर्मचाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे पाहूया.
मुंबईमध्ये बेस्ट कामगारांचा संप सुरू आहे. आजचा दुसरा दिवस आहे. या संपामध्ये शिवसेनेने माघार जरी घेतली असली तरी आज मुंबईच्या रस्त्यावरती बस ज्या आहेत त्या अत्यंत कमी प्रमाणात धावत आहेत. कामगार वर्ग जे आहे त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत ठाम आपल्या संपावरती आहेत. आपल्या सोबत सगळे कामगार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय सांगाल, काल शिवसेनेने माघार घेतली तरी सुद्धा आज संप कायम ठेवण्यात आलेला आहे. मागण्या मान्य होईपर्यंत हा सुरू राहणार आहे का? काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
ज्या मान्य मागण्या होईपर्यंत हा संप सुरूच राहील आणि शिवसेनेनं जरी माघार घेतली असली तरी ती आम्ही त्यांच्या आम्ही त्या त्यांना आम्ही आमच्याबरोबर घेतलं नव्हतं किंवा काही प्रश्नच येत नाही. ते स्वतःहून आले होते आणि स्वतःहून परत गेलेले आहे, त्यामुळे त्यांचा काय प्र- प्रश्नच येते येत नाही.
मागण्या ज्या आहेत त्या मान्य करण्यासाठी शिवसेनेचं असं म्हणणं आहे की संप मागे घ्या, बैठका केल्या जातील, कुठेतरी मुंबईकरांना वेठीस धरू नका अशी तुम्हाला आव्हान केलं जात आहे. काय तुमचं म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण हे माग मागण्या मान्य करायचं वगैरे आम्ही लिगली कोर्टाला आणि कमिशनरला आणि बेस्ट महाव्यवस्थापकांना सर्व ठिकाणी आम्ही अगोदर एक महिना नोटीस दिलेली होती, तर त्या एक एक महिन्यामध्ये त्यांनी तो विचार करायला पाहिजे होता ना. मग आता जेव्हा संप करायला लागले कामगार तेव्हा हे झोपेतून जागे झाले काय?
बरोबर आहे. तुम्ही तुम्ही काय सांगाल? ज्या प्रकारे आज संप होतोय, मुंबईकरांना सुद्धा त्रास होतोय, परंतु तुमच्या मागण्यांवरती तुम्ही सुद्धा ठाम आहात. कुठेतरी कोणीतरी मागे येणं गरजेचं नाही का वाटत?
मुंबईकरांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, मुंबईकरांना त्रास होतोय, पण मुंबईकरांनी आमच्या पण आमच्या पण पोटाचा विचार करावा. आज आम्ही इतकी वर्ष जे भांडतोय, आज एक वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंनी याच्यामध्ये मध्यस्थी केली होती, सात ऑगस्टला बंद झाला होता. त्यानंतर त्यांनी सांगितलं दोन महिन्यात आम्ही तुमचं सगळं काय ते करून देऊ. आज तागायत आज तीन तीन वर्ष झाली लोकांना, आज तीन तीन वर्ष रिटायर्ड होऊन झाली, त्या लोकांना अजून ग्रॅज्युएटीचे पैसे मिळत नाही. पगार एक नोव्हेंबरला मिळाला, त्यानंतर आता पंधरा डिसेंबरला पगार मिळाला, म्हणजे दीड दीड महिन्यांचा पगार मिळणार असेल तर लोकांनी करायचं काय? मग हा हा आमचा पोटाचा प्रश्न आहे, तो कोण लोकांसमोर मांडणार? आणि ह्या लोकांनी आता आता शेवटच्या मुवमेंटला सांगता आम्ही चर्चा करतो. मग आम्ही शुक्रवार जेव्हा आमचे नेते मंडळी सांगत होते की बसा म्हणून, मग त्या दिवशी का बसले नाहीत मग हे लोक?
बरोबर आहे.
आजोबा, तुम्ही किती वर्ष झाली काम करताय?
आता मी आता रिटायर्ड होणार आहे. आता ऑगस्टमध्ये मी रिटायर रिटायर्ड होणार. आठ महिने राहिलेत माझे, आठ महिने माझे राहिलेत. आम्हाला आमच्या आमच्या मुलाबाळांना आम्ही कसं काय सांभाळायचं? आम्ही जो प्रस्ताव मांडला होता, आम्ही तुम्हाला एक महिना अगोदर नोटीस दिलेली आहे आणि आम्ही सा सातत्याने सांगतो की तुम्ही आम्हाला बीएमसी मध्ये विलीन करून घ्या. आम्ही का नाही, आयुक्त आम्हाला का नाही करून घेत? जर तुम्हाला बीएमसी मध्ये आज बीएमसीची जी जबाबदारी आहे का काम जे ह्यांना देतात सर्व पब्लिकला जी सुविधा देते, ही पब्लिकला सुविधा देणं बीएमसीचं कर्तव्य आहे. आज तुम्हाला ठाण्यावाली परिवहन देते, तुम्हाला एन टी एन परिवहन देते, नवीन मुंबईवाली परिवहन देते, मग मुंबईतच तुम्ही का देऊ शकत नाही? आम्हाला विलीन करून घ्या. आमचं म्हणणं काय नाही, आमच्या या ज्या तीन मागण्या आहेत ह्या आम्हाला रास्त झाल्या पाहिजेत. आज आमचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे, कोण कुठे गेला आणि कसा गेला ते त्याचा आम्हाला काय देणं घेणं नाही. आज आठ महिने राहिलेत, आम्ही आठ महिने माझ्या बरोबरचे जे रिटायर झालेली माणसं आहेत त्या लोकांना तीन तीन वर्ष झाले अजून पैसा नाही दिलाय.
आहे कामगारांची ही सगळी भूमिका आहे, आक्रमक भूमिका घेताना घेतलेली दिसते. जरी शिवसेनेने यातून माघार घेतली असली तरी कामगार वर्ग जो आहे तो अजूनही संपावरती ठामच आहे, कारण जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप जो आहे सुरूच राहील अशी भूमिका जी आहे ती सगळ्या कामगार वर्गाची पाहायला मिळते. कॅमेरामॅन हरीश सोबत विनायक डावरुंग, tv nine Marathi, मुंबई.